भोगीसाठी लागणाऱ्या भाजीपाल्याच्या खरेदीसाठी शनिवारी भाजी मंडई गर्दीनं फुलून गेल्या होत्या. शनिवारी फळभाज्या आणि पालेभाज्यांची मोठी उलाढाल झाली. मात्र आज Kolhapur च्या बाजारपेठेत फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक कमी झाली, तर दुसऱ्या बाजूला खरेदीसाठी ग्राहकांचा फारसा प्रतिसाद नव्हता. त्यामुळे फळभाज्या आणि पालेभाज्यांच्या दरात घसरण झाली आहे.
Kolhapur बाजार समितीच्या श्री शाहू मार्केट यार्डात आज भाजीपाल्याची आवक घटली आहे. आज टोमॅटोची 1134 कॅरेट आवक झाली. कोबी 138 पोती, वांगी 374 बॉक्स, हिरवी मिरची 108 बॉक्स, गवारी 15 पोती, हिरवा वाटाणा 125 पोती, वरणा 63 पोती, दोडका 40 बॉक्स, काकडी 117 बॉक्स, दुधी भोपळा 74 बॉक्स, फ्लॉवर 325 पोती अशी आवक झाली आहे. त्यामध्ये कोथिंबीर आणि मेथीची आवक वाढली आहे. कोथिंबीरीच्या 33,000 तर मेथीच्या 46,500 पेंड्यांची आवक झाली आहे. त्याशिवाय 20,500 बंडल हरभरा पेंडीची आवक झाली आहे. आवक घटली असली तरी खरेदीदारांचा प्रतिसाद नसल्यामुळं आज भाजीपाल्याच्या दरात घसरण झाली. Kolhapur च्या बाजारपेठेतील भाजीपाल्याचे लिलावातील दर आणि भाजी मंडईतील आजचे किरकोळ दर पाहूया. कोबी आजची आवक 138 पोती. मार्केट यार्डातील लिलावातील प्रति 10 किलोचे दर 100 ते 160 रुपये. भाजी मंडईतील किरकोळ विक्रीचे दर प्रति नग 15 ते 20 रुपये. वांगी 374 बॉक्स 100 ते 200 रुपये, प्रति किलो 30 ते 40 रुपये. टोमॅटो 1134 कॅरेट 50 ते 210 रुपये, प्रति किलो 10 ते 20 रुपये. हिरवी मिरची 293 पोती 150 ते 450 रुपये, प्रति किलो 40 ते 60 रुपये. ढबू मिरची 108 पोती 200 ते 400 रुपये, प्रति किलो 40 ते 60 रुपये. हिरवा वाटाणा 125 पोती 100 ते 360 रुपये, प्रति किलो 40 ते 50 रुपये. गवार 15 पोती 400 ते 800 रुपये, प्रति किलो 80 ते 120 रुपये. भेंडी 180 करंडी 200 ते 400 रुपये, प्रति किलो 50 ते 70 रुपये. दोडका 40 बॉक्स 150 ते 300 रुपये, प्रति किलो 40 ते 50 रुपये. काकडी 117 बॉक्स 100 ते 200 रुपये, प्रति किलो 30 ते 40 रुपये. बीन्स 194 पोती 150 ते 250 रुपये, प्रति किलो 40 रुपये. वरणा 63 पोती 200 ते 400 रुपये, प्रति किलो 70 ते 80 रुपये. दुधी भोपळा 74 बॉक्स 50 ते 100 रुपये, प्रति नग 10 रुपये. गाजर 181 पोती 50 ते 200 रुपये, प्रति किलो 30 ते 40 रुपये. आले 81 पोती 650 ते 900 रुपये, प्रति किलो 120 रुपये. फ्लॉवर 325 पोती 150 ते 400 रुपये, प्रति किलो 30 ते 40 रुपये. कोथिंबीर 30,000 पेंडी शेकडा दर 300 ते 800 रुपये, प्रति पेंडी 10 ते 15 रुपये. मेथी 46,450 पेंडी शेकडा दर 300 ते 800 रुपये, प्रति पेंडी 10 रुपये. पालक 1000 पेंडी शेकडा दर 400 ते 450 रुपये, प्रति पेंडी 10 रुपये.
कांदापात 6200 पेंडी, शेकडा दर 700 ते 1500 रुपये, प्रति पेंडी 10 ते 15 रुपये. आणि हरभरा पेंडी 20,500 बंडल, शेकडा दर 100 ते 150 रुपये, प्रति पेंडी 10 रुपये.